नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज तीन जुलै दोन हजार चोवीस नीटचा रिझल्ट लागून आज एक महिना झालं. ह्याच्यामध्ये खूप सारे डिस्प्यूट निर्माण झालेत. वास्तविक पाहता ॲडमिशन प्रोसेस किंवा काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होईल खूप वेळा विद्यार्थ्यांमध्ये कुचंबना होत आहे. वास्तविक पाहता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, की पाठीमागच्या पंचवीस वर्षापासून म्हणजे अगदी आम्ही स्वतः ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये होतो त्यावेळेसपासून आजपर्यंत जी ॲड medical admission प्रोसेस ही अशाच वादाच्या भोवरामध्ये अडकत राहिलेली आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा काउन्सिलिंग प्रोसेस, ॲडमिशन प्रोसेस खंडपीठाच्या, न्यायालयाच्या किंबहुना ह्या सर्व ॲडमिशन प्रोसेसमध्ये अडकत आल्यामुळे प्रत्येक वेळी ॲडमिशन प्रोसेस हे लेट होण्याचा जो चान्सेस आहेत तो बऱ्याच वेळा ऐंशी ते नव्वद टक्के वेळा आजपर्यंत होत गेलेले आहेत. वास्तविक पाहता आज मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे ते म्हणजे नीट दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भामध्ये जे काही आपण सर्वजण सहा जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे या संदर्भात आज आपण बोलतोय. त्याचबरोबर आठ जुलैला जे भारत देश लेवलवरती सुप्रीम कोर्टने जे काही सुप्रीम कोर्टमध्ये जे पिटिशन्स आलेले आहेत त्या सर्व पिटिशनच्या संदर्भातल्या सर्व शक्यतांची पडताळणी आज आपण करणार आहे. वास्तविक पाहता आठ जुलैला सुप्रीम कोर्टमध्ये हिअरिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये B Y doctor B Y Chandrachud, त्याचबरोबर डॉ जे डी चंद पारदीवाला आणि मनोज मिश्रा अशा तीन प्रकारचे जज आहेत की जे भारत लेवलचे लेवलवरती किंवा अगदी आंतरराष्ट्रीय लेवलवरचे टॉपचे जजेस आहेत. त्यांचा रिझल्ट जो आहे तो आठ जुलैला येणार आहे. त्यामध्ये रिनीट सर्वांसाठी घेण्यात यावी का या संदर्भात पण चर्चा केली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या नीटमध्ये धांदली झालेली आहे किंवा गडबडी झालेली आहे त्या गडबडीच्या संदर्भामध्ये काही पिटिशन्स आलेले आहेत त्याचे पण रिझल्ट येणार आहेत. बऱ्याच वेळा खूप साऱ्या रिनीट घेऊ नये यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांचं पिटिशन त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं आपण कोणत्या बाजूने ह्याच्या संदर्भामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्यक्ष स्थिती <clears throat> ही सुप्रीम कोर्टच्या निर्णयावरती अवलंबून राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं न सहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडलेत अभ्यास करून आणि मध्येच दोन महिने गेल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना परत आता अभ्यास करून तेवढे मार्क्स मिळतील का नाही किंवा परत कॉम्पिटिशनमध्ये उतरेल का नाही अशा प्रकारची शंका उत्पन्न झालेली आहे. त्यामुळे ज्यांचं सिलेक्शन सध्याच्या मितीला ह्या मार्क्सवरती होत आहे त्या विद्यार्थ्यांना रिनीट होऊ नये असं वाटतंय. वास्तविक पाहता त्याच्यापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या वर्षीचा पेपर थोडासा सोपा लेवलला असल्यामुळे किंवा दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये सेम असेल किंवा थोडासा जास्त सोपा असल्यामुळे थोडेसे स्कोर जास्त असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये थोडक्यात माझं मेडिकल कॉलेज गेल्या वर्षीच्या कट ऑफच्या वेळेसच्या नुसार मिळत नाही असं वाटत असल्यामुळे त्यांच्यामध्ये रिनीट घ्यावी किंवा परत घ्यावी अशा प्रकारचा कन्सेप्ट येतो. काही विद्यार्थ्यांमध्ये एक काही क्वेश क्वेश्चन्स पण समोर येत आहेत. त्यामध्ये एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे की नऊ आणि दहा एप्रिलला एन टी एने पुन्हा एकदा ओपन केलेलं होतं, रजिस्ट्रेशन ओपन केलेलं होतं की ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे नऊ आणि दहा एप्रिलमध्ये जवळपास चोवीस हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. वास्तविक पाहता तेवीस लाख ऐंशी हजार एवढ्या विद्यार्थ्यांचे जे काही परीक्षेमध्ये फॉर्म भरले त्याच्यामध्ये चोवीस हजार विद्यार्थी या दोनमध्ये भरलेले आहेत. तर कदाचित लोकांचा काही श शंका उत्पन्न आहे किंवा या दोन दिवसामध्येच काही ठराविक विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले गेले आणि त्याने त्यांच्यामध्येच काहीतरी गडबड झालेली आहे असं बोलण्यात येत आहे. वास्तविक पाहता जर खरोखरच चोवीस हजार विद्यार्थ्यांचे फॉर्म नऊ आणि दहा एप्रिलमध्ये भरण्यात आलेला असेल तर जे फॉर्म भरण्याच्या प्रोसेसच्या अगोदर त्यांनी का भरले नसतील, म्हणजे असा पण प्रकार आहे. आणि चोवीस हजारांमध्येच जो काही घोटाळा आहे तो त्यामध्येच झाला असेल कशावरून, हाही प्रश्न समोर उपस्थित होत आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना मार्क्स जास्त पडले आणि ऑल इंडिया रँक सर्वांचेच खूप जास्त आले याबद्दल कुणालाही शंका असण्याचं काही कारण नाही. परंतु परीक्षा परत दोन हजार चोवीसची रिनीट होईल किंवा नाही याबद्दलचं संपूर्ण जे प्रेडिक्शन सध्या मांडण्यात आलेलं आहे त्यावरती मात्र अगदी सुप्रीम कोर्टचा जो डिसिजन आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. आणि या निमित्तानं मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगेन की पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा लोकसभेमध्ये एक दोन तीन वाक्य बोललेले आहेत, त्या वाक्यावरती मी तुम्हाला थोडंसं फोकस करतो आहे. युवाओं के भविष्य के साथ खिलवाड़ करने वाले को कती कतई नहीं छोड़ा जाएगा, अशा प्रकारचे एक वाक्य लोकसभेमध्ये पंतप्रधान मोदीजी बोलण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पेपर लीक के बारे में लगातार गिरफ्तारियां हो रही है, हे सुद्धा वाक्य त्यांचंच आहे. त्याचबरोबर परीक्षा व्यवस्था में सुधार बनाने के लिए हमने कमिटी बनाई है, अशा प्रकारचं सुद्धा तीन महत्त्वाची वाक्य बोलण्यात आलेले आहे. परंतु मोदीजींनी रिनीट व्हावी किंवा न व्हावी या संदर्भात कसल्याही प्रकारचं स्पष्टता दिलेली नाही किंवा त्यांच्या स्पष्टतेवरती सुद्धा तो टॉपिक राहत नाही. बऱ्याच वेळा सर्वोच्च म्हणजे लोक भारत देशाचे सर्वोच्च जे काही अथॉरिटी आहे ती अथॉरिटीमधले प्रमुख असणारे पंतप्रधानांना या संदर्भामध्ये त्यांनी कसल्याही प्रकारचं भाष्य केलं गेलेलं नाही. त्याचबरोबर धर्मेंद्र प्रधान एज्युकेशन मिनिस्टर यांच्यासुद्धा मतामधून रिनीट घ्यावी किंवा न घ्यावी या संदर्भात कसल्याही प्रकारचं भाष्य आलेलं नाही. फक्त ज्यांनी काही घोटाळा केलेला आहे याच्यावरती सक्त कारवाई केली जाईल या संदर्भात बोललेलं आहे. आणि अशा प्रकारच्या जर धांदली होत असेल किंवा अशा प्रकारची गडबडी होत असेल तर त्याच्यामध्ये सुधार आण आणण्याची गरज आहे. अशा प्रकारचीच गोष्टीच्या वाक्यरचना हा सर्वोच्च अथॉरिटीकडून सध्याच्या मितीपर्यंत आलेल्या आहेत. त्यामुळं हे सर्व कॅन्सल केलं जाईल आणि परत एकदा परीक्षा घेतली जाईल अशा प्रकारचे वाक्य काय कोणाकडून आलेले नाहीत.
पण तरीसुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांना सर्वात महत्त्वाचं या निमित्तानं मला सांगायचे की कदाचित म्हणजे शक्यता जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा कमीच वाटत आहे की परीक्षा दोन हजार चोवीसची परत एकदा होईल. परंतु जर समजा कदाचित झाली तर मात्र तुमचा अभ्यास ह्या दोन महिन्यात झालेला नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष द्या. कदाचित हा अभ्यास तुमच्यासाठी वायफळ जाणार नाही. खूप वेळा असं पण म्हटण्यात येतं की तुम्ही सर्वांना अगदी कुणी पण सांगेल किंवा तुम्ही अभ्यास करा, हे सांगणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये दोन वर्षाचा जो रिव्हिजन आहे तो आपल्याला करायचा आहे आणि ते खरंच शक्य आहे का? तर पर्याय नाही. ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट सांगत असेल तर त्यावेळेस तुम्हाला ते करावं लागेल. परंतु सुप्रीम कोर्टसुद्धा म्हणजे परत परीक्षा घ्या अशा प्रकारची गोष्ट काही म्हणणार नाही, कारण सर्वात सार्वत्रिक स्वरूपामध्ये म्हणजे अगदी प्रत्येक सेंटरवरती किंवा अगदी संपूर्ण प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा पेपर फुटला आहे हे सिद्ध झाल्यानंतरच तसं होईल. पण बश बऱ्यापैकी तसं काही वाटत नाही, कारण काही ठराविक ठिकाणीच झालेलं आहे आणि तीच गोष्ट पुन्हा पुन्हा रिप्रेझेंट केली जाते. त्यामुळे म्हणजे आपल्याला एन टी एनं केलेला मध्ये गडबड केली नाही असं पण म्हणता येणार नाही आणि एन टी एने खूप काही गडबड केली आहे असं पण आपल्याला म्हणता येणार नाही. आपला काही संबंध नाही त्याच्यावरती भाष्य करण्याचं, कारण आपण सुप्रीम कोर्ट नाही आहे. बऱ्याच वेळा फक्त मागणी मांडू शकतो. खूप साऱ्या रिनीट होऊ नये अशा प्रकारचे पण पिटिशन्स आलेले आहेत. काही वेळा याच्यामध्ये काही पिटिशन्स असे पण आलेले आहेत की तुम्ही <clears throat> म्हणजे रिव्हॅल्युएशन करा. म्हणजे रिव्हॅल्युएशन म्हणजे ज्या काही विद्यार्थ्यांचं सर्वांचं ओपन एकदा करा की एकच दिवसामध्ये दोनच दिवसामध्ये जे काही <clears throat> आपलं ओ एम आर सीट होतं ते परत एकदा पब्लिश करा सगळेजण आणि कॉमनली सगळ्यांना तपासू द्या एक दोन दिवस तीन दिवस. आणि कदाचित ही जी लिस्ट आहे विद्यार्थ्यांची ती टोटल लिस्ट पब्लिश करा असं पण काही म्हटलं जातं आहे. आता खरं तर आपल्या प्रत्येक म्हणण्यावरती एन टी ए किंवा सुप्रीम कोर्ट ऐकेल असं शंभर टक्के नाही, पण तरीसुद्धा जे काही होईल तेपर्यंत आपण पाहूया. पन्नास टक्क्यापेक्षा कमी शक्यता वाटते आपल्याला रिनीट होण्याची, परंतु जर होणारच असेल तर अभ्यास करावा लागेलच तुम्हाला, आणि जर नाही होणार असेल तर काउन्सिलिंगची प्रोसेस मात्र आपली अगदी पंधरा दिवसात सुरू होईल, त्याच्यासाठी आपल्याला सज्ज राहा. <coughs> मात्र हा मुद्दा आपल्या तुमच्या माझ्यापर्यंत न राहता राष्ट्रीय लेवलवरती किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवरती सुद्धा गेलेला आहे. याच्यामध्ये खूप सारे गोष्टी अडचणीच्या होणार आहेत. परत परीक्षा जर घ्यायची पाळी आली तर एन टी एवरती खूप मोठा म्हणजे ब्लेम होणार आहे, अपराधाची गोष्ट होणार आहे. आणि एवढंच नव्हे तर पर्यायानं आपल्या भारत देशातल्या सर्वोच्च संस्थेवरती सुद्धा मोठी टांगती तलवार येणार आहे. त्यामुळे रिनीट होईल का नाही या संदर्भात खूप डिसिजन फार महत्त्वाचा राहील. पण चंद्रचूड साहेब जे आहेत ते खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या डिसिजनमध्ये आजपर्यंत त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तो निर्णयाची आपण सर्वजण वाट पाहू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया आणि आपल्या सर्वांना पुढच्या दोन व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे काउन्सिलिंग प्रोसेसमधले टॉपिक आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. खरं पाहता हे रिनीटच्या संदर्भात, सुप्रीम कोर्टच्या संदर्भामध्ये आपला सर्वच विद्यार्थी, पालक आणि आम्ही काउन्सिलर यांचा काही संबंध नाही. फक्त आणि फक्त काउन्सिलिंगच्या ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भामध्येच आपण खरं तर चर्चा करायला पाहिजे. पण मध्ये खूप वेळ निघून गेल्यामुळे काही महत्त्वाचे विषय तुमच्यासमोर मांडण्याचा आपण आपल्या परीने प्रयत्न करतो. हा आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.